इलेक्शनला बसावं? दुसरा प्रश्न असा की तुम्हाला लोकांनी मतदान का करावं?
पहिल्यांदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या निमित्तानं अभिवादन करतो, कारण त्यांनी जे संविधान लिहिले. आता जो तुम्ही प्रश्न विचारला की तुमच्याकडे डिग्री आहेत, तुम्ही इलेक्शनमध्ये का उतरला? बाबासाहेबांना 32 डिग्र्या होत्या, त्यांनीसुद्धा निवडणूक लढवली. त्यांचं असं म्हणणं होतं की आपण शासनकर्ती जमा झाली पाहिजे. त्यामुळं प्रशासनामध्ये मी शासनकर्ता होतो, परंतु आता आफ्टर रिटायरमेंट 10 वर्ष मी ॲडव्होकेट म्हणून काम करतो आहे. गेले 50 वर्ष मी समाजासाठी काम केलेलं आहे आणि मग त्याचा जे आपण काम केलेलं आहे त्याचं कुठेतरी फलित लोकांना मिळालं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितले की सुशिक्षित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. त्यांचे नातू प्रकाश आंबेडकरसुद्धा तेच सांगतायत की सुशिक्षित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. आज आपण जर ओव्हरऑल राजकारणाचं हे पाहिलं तर 7वी, 8वी, 4थी, 5वी असे हे राजकारणाचं क्वालिफिकेशन आहे. मग आपण त्यामध्ये आणि ह्या मंडळींना राजकारण फक्त सयाजीराव हे होतात, यांना राजकारणामध्ये जुलवलं जातं. मी सांगतो तिथं सह्या करा, व्हीप काढला जातो, परंतु त्यामध्ये स्वतःचं बुद्धीचा वापर करण्याचं कुठेही यांना चान्स मिळत नाही. हे माझ्या ऑब्झर्वेशन म्हणून मी सांगतो. आणि दुसरा तुमचा प्रश्न आहे की तुम्हाला राजकारणामध्ये का उतरावं लागलं,
तुम्हाला लोकांनी का मतदान करावं?
तुम्हाला लोकांनी का मतदान करावं? तर मी आताच सांगितलं की माझ्या ह्या दोन्ही प्रश्नाचं उत्तर मला वाटतं मी एका त्याच्यात दिलेले आहे की मी जे समाजामध्ये, त्यामध्ये फक्त आदिवासी नाही, मी जन्माने जरी आदिवासी असलो आणि पार्टी जरी नावात आदिवासी असलं तरी काँग्रेस पक्षासारखं हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि ह्या पक्षामध्ये निधर्मवाद बाबासाहेबांनी घटनेमध्ये जर लिहिलेले धर्मनिरपेक्षता सर्व पक्षांचा हा सर्व जाती धर्माचा हा पक्ष आहे. आणि त्यामुळं यामध्ये मी जे कामं आयुष्यभर काम केलेले आहेत विविध समाजामध्ये, त्यामध्ये SC असेल, ST असेल, OBC असेल, ओपन असेल, सर्व धर्मियांसाठी मी काम केलेले आहे. मी असं नाही की मी आदिवासीसाठी काम केलेले आहे, मी बऱ्याच त्याचं काम केले आहे. आणि विशेषतः मी सेवेत असताना 1980पासून मी नोकरीला लागलो, तेव्हापासून मला ह्या आवड आहे. कारण बाबासाहेबांनी म्हटलं की ज्याचं पोट भरले तो समाजासाठी काम करू शकतो. माझं पोट भरलेलं आहे आणि म्हणून आज मला माझी दोन्ही मुलं डॉक्टर आहेत. यामध्ये फक्त इलेक्शन आल्या की ही राजकारणी मंडळी इलेक्शनच्यासाठी फक्त त्या त्या पाड्यात किंवा वाड्यात आदिवासी भागामध्ये फिरतायत. मी ह्या निमित्तानं मी त्या आदिवासी भागातलाच आहे, परंतु आज मी आता 8 दिवस माझा जो दौरा चाललेला आहे तिथं ना राहण्याला घर, ना राहण्यात खायला पोटभर अन्न, ना रोजगार.
आणि यासाठी आणि विशेषतः जे आज माझ्या आंबेगाव तालुक्यामध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये, खेड तालुक्यामध्ये जी मोठी मोठी धरणं आहेत, या धरणाचे जे धरणग्रस्त लोक आहेत यांना पूर्व भागामध्ये पाणी जाता येते, पण यांना विस्थापित केलेले त्यांचे जे प्रश्न आहेत अतिशय भयान प्रश्न आहेत ते त्यांना त्यासाठी जे त्या धरणामध्ये जो जो ॲक्ट आहे त्या ॲक्टमध्ये एक त्यांना नोकऱ्या देणं हे बंधनकारक आहे.
काय आखले तुम्ही, काय प्लॅन?
आणि 1967 पूर्वीचे जर धरण त्यांना जमिनी संपादन केले असतील तर त्या घरामधली 2 मुलं नोकरीला लावली पाहिजेत आणि 2067 नंतर जे पुनर्वसन संपादन केलेले आहे तर त्यामध्ये एकाला नोकरी देणं बंधनकारक आहे. तसाच प्रश्न यांच्या घरांचा आहे, यांचा स्टेटसचा आहे. जे धरणग्रस्त जे स्टेटस त्यांचं कुठेही पूर्व भागात जरी गेलं पण त्यांना आज जो स्टेटस आहे, ट्रायबलचा जो स्टेटस आहे, हा स्टेटस त्यांचा कुठेही पुनर्वसन झालं तर तिथं कायम राहायला पाहिजे अशी कायद्यात तरतूद आहे. आणि त्या माध्यमात असे बरेच प्रश्न धरणग्रस्ताचे आहेत. आणि मी स्वतः वकील असल्यामुळं, स्वतः मी हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करीत असल्यामुळं मी स्वतः येथे 8 ते 10 या प्रकरणी धरणग्रस्तासाठी रेट दाखल करण्याची मी प्रक्रिया स्वतः स्वखर्चाने मी करत आहे. हे सामाजिक बांधिलकी म्हणून करत आहे. आणि ह्या माध्यमातून हा फक्त धरणग्रस्तच झाला. तर काल परवा मी काही कातकरी वस्ती आहेत आदिवासीमध्ये महाराष्ट्रामध्ये 46 45-46 जाती आहेत, जमाती आहेत. आणि
नाही नाही, तुम्ही त्यांच्यासाठी काय योजना आखलेल्या आहेत?
तेच सांगितलं मी आता, हे जे सांगितलं विशेषतः धरणग्रस्त सांगितलं. आणि आता जो तुम्ही म्हणताय काय विशेषतः ज्या आज आम्हाला अन्न वस्त्र निवारा या मूलभूत सुविधासुद्धा मिळालेल्या नाही आहेत.
नाही नाही, हे तर आहे, हे सगळ्यांचे मुद्दे असतात, पण मला असं बोलायचं आहे,
हां, नाही नाही, आदिवासींसाठी मी सांगतो. आणि
तुमच्या पुढे ना खूप मोठं आव्हान आहे.
आव्हान आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर.
दिग्गज दिग्गज लोक आहेत. तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या पुढे तुमचं काय निभावं लागणार आहे? म्हणजे लोकांचा कसा प्रतिसाद तुम्हाला असेल आता तुमचा?
अतिशय अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा मला आहे.
हां,
आणि तेच मी मगाशी मी सांगितलं की ज्या आयुष्यभर मी त्यांच्यासाठी काम केले, ज्यांच्या लोकांसाठी आजही मला लोकांचे, मी त्यांना ओळखत नाही, पण साहेब त्यांचे फोन येतात, साहेब माझ्या तुम्ही पुतण्याला कामाला लावलं, तुम्ही अमक्याला माझ्या नातेवाईकाला सर्व्हिसला लावलं, असे मी त्यांना ओळखत नाही पण त्यांचे मला फोन येतात. कारण मी ज्या खुर्चीवर बसलो त्या खुर्चीचा उपयोग ते बाबासाहेबांच्यामुळं मला एक खुर्ची मिळाली आणि त्या खुर्चीचा उपयोग माझ्या रंजल्या गांजलेल्या गोरगरिबातून काम करत असेल त्यांच्यासाठी मी ह्या खुर्चीचा वापर केलेला आहे. आणि यापुढे मी करत राहील. ॲडव्होकेट म्हणून काम करतानासुद्धा मी गोरगरिबांसाठी अतिशय अल्प फी म्हणजे फक्त जी कागदपत्रासाठी किंवा सरकारी फी आहे ती मी घेतो, फी म्हणून असं मी त्यांच्याकडनं काही हे करत नाही. आणि त्या माध्यमातून आज ही एवढी मोठी संधी आज या ठिकाणी मला मिळालेली आहे की विशेषतः ही भारत आदिवासी पार्टी ही राजस्थानमध्ये गेल्या वर्षी स्थापना झाली, त्या ठिकाणी 4 आमदार निवडून आले आणि MP मध्ये 2 आमदार निवडून आले. सर्व नागरिकांना विनम्रपणे अभिवादन करतो, विनंती करतो की येत्या 13 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत माझं जे हॉकी बॉल आणि चिन्ह आहे त्या चिन्हासमोरील अनुक्रमांक 9 वरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करून या ठिकाणी तुमची आतापर्यंत मी जी सेवा केलेली आहे त्यापेक्षाही जर सत्तेमध्ये आलो तर निश्चितच यापेक्षा सत्तेचं जर सुकन माझ्या हातात आला तर निश्चितच याचं फळ मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींपर्यंत पोहोचवल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.